नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, saidrushti netralaya sangamner. आज आपण पाहणार आहोत लहान मुलांच्या डोळ्यांचे आरोग्य जपण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तर सर्वात प्रथम योग्य आहार. जर आपण बघितलं व्हिटॅमिन सी, ई आणि ई यानंतर झिंक असा ज्यामध्ये समावेश असतो व्हिटॅमिन्सचा, ज्या पद्धतीने गाजर असेल किंवा पालक असेल किंवा फळे असतील, यामध्ये आपल्याला याचा आहार आपल्या बालकांना द्यायचा आहे. दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे की स्क्रीनिंग टाईम, की दोन वर्षाच्या आतील मुलांना पूर्णपणे स्क्रीनिंग टाईम हा बंद पाहिजे. दोन वर्षापुढील जी मुलं असतील त्यांच्यासाठी स्क्रीनिंग टाईम हा दिवस दिवसामध्ये फक्त एक ते दोन तास एवढा असावा. तिसरी गोष्ट स्वच्छता आणि सुरक्षा. डोळ्यांची स्वच्छता आणि सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. लहान मुलांना डोळ्यांना हात लावण्यापासून रोखणं गरजेचं आहे. त्यासोबत काही डोळ्यांना जखम झाली असेल तर त्याची योग्य रीतीने काळजी घेणं खूप गरजेचं आहे. चौथी गोष्ट आहे की आपण जे लहान मुलांना काही खेळणी वगैरे घेतो तर ती खेळणीसुद्धा निवडताना काळजी घेणं गरजेचं आहे की खेळणीला काही टोक किंवा टोकदार वस्तू वगैरे काही जेणेकरून ते डोळ्यांना किंवा शरीराला त्याची इजा होऊ शकते, तर अशा खेळणीसुद्धा आपल्याला बघून घ्यायच्या आहेत. पाचवी जी गोष्ट आहे की यामध्ये आपण अँटी ग्लेअर आपण जर म्हटलं तर आपण मुलांना काही जे आपण मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा क कम्प्युटर स्क्रीन असेल तर याला अँटी ग्लेअर स्क्रीन आपण बसवून त्यामुळे डोळ्यांवर डायरेक्टली त्याचा दुष्परिणाम होणार नाही. त्यानंतर आपण जर बघितलं सहावी गोष्ट की आउटडोअर ॲक्टिव्हिटी, लहान मुलांना नैसर्गिक प्रकाशामध्ये खेळण्यासाठी प्रवृत्त करणं गरजेचं आहे. याबरोबर सातवा जर मुद्दा आपण पाहिला तर चष्माचा योग्य वापर. ज्या मुलांना चष्मा आहे त्यांनी योग्य पद्धतीने आणि तो कंटिन्यू लावणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच जर आठवा मुद्दा बघितला तर आपण पालकांनी निरीक्षण, म्हणजे पालकांचं निरीक्षण पाहिजे की बा बालकांमध्ये काही, मुलांमध्ये काही त्यांचे काही त्रास, त्यांना डोळे चोळतात, डोळे मिचकवणे असतील, डोळ्यांना पाणी येणे असेल, ह्या गोष्टींवर आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि योग्य वेळी आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. नववी जी गोष्ट आहे तर डोळ्यांचे व्यायाम. आपण जर बघितलं तर डोळ्यांचे व्यायाम खूप महत्त्वाचे आहे. लहान मुलांना पहिल्यापासूनच डोळ्यांच्या व्यायामाची सवय लावणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं डोळे एकसारखे एक बाजूला फिरवणे असतील किंवा लांब किंवा जवळ बघणे, या पद्धतीने डोळ्यांचे व्यायाम, त्यासोबत योग आणि ध्यान हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. दहावी गोष्ट की नियमित तपासणी. वर्षातून किमान एकदा तरी आपण आपल्या डॉक्टरांकडे जाऊन डोळ्यांची तपासणी कर्ज मुलांना गरजेचं आहे. Thank you.